मी सुरेश दादा बोलतोय. गांधी चमन इथं सुरू असलेल्या उपोषणकर्त्याला नागपूरवरून फोन. गांधी चमन इथं रामनगर कारखाना बचाव कृती समितीच्या वतीनं गेल्या एकोणीस दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. ज्ञानेश्वर बोबडे यांच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस स्टेशन इथं गुन्हा दाखल. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी रोजी दुपारी तीन वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना तालुक्यातील रामनगर कृती समितीच्या वतीनं गेल्या एकोणीस दिवसांपासून गांधी चमन इथं आमरण उपोषण सुरू आहे. आजच्या आमरण उपोषणाचा एकोणीसावा दिवस असून राज्य सरकार व जिल्हा प्रशासनानं या उपोषणाकडे दुर्लक्ष केलेलं आहे. उपोषणकर्ते कारभारी महाराज अंबोरे यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली आहे. अशा परिस्थितीत मी सुरेश दादा बोलतोय, तुमच्या बाजूला सर्व चोटे आहेत, उपोषण सोडा आणि मुख्यमंत्र्याला भेट घालून देतो असा फसवा फोन उपोषणकर्त्याला आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. ज्ञानेश्वर बोबडे यांच्या फिर्यादीवरून कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी अटक करून कारवाई करावी अशी मागणी ज्ञानेश्वर बोबडे यांनी केली आहे.
हॅलो.
हॅलो.
हां.
सोनेगाव बोलता ना?
हो.
महाराजचा मुलगा का?
महाराज.
महाराजच आहे का?
हां, बोला ना.
महाराज काय म्हणते तब्येत?
हो.
तब्येत काय म्हणते मला तुमची?
बरे. कोण बोल राहिलं?
दादा.
कोणचे?
सुरेश दादा, नागपूर.
असं आहे का? बरं बरं बरं.
ते
हां, तब्येत आता बरी बरी.
बरी आहे ना?
हो.
बाकी मजेत आहे ना?
बा उपोषण चालू आहे आता सध्या. आता एकोणीसावा दिवस आहे कारखाना बचाव साठी.
मला माहीत आहे.
हो.
मला सुरेश दादा म्हणते.
बरं बरं बरं.
ऐका ना.
हां.
हे छोटे पैसे घेऊन आले का म्हणजे कोणतं कोण?
हां हां.
तुम्ही आज तुम्ही इमानदार माणसं आहे, हरकत नाही आहे.
हां.
नुसतं पाण्यावर का बिगर पाण्यावर आहे?
पा पाणी पिऊन पाणी पिऊन.
पाणी पिता का?
हो ना.
जेवण नाही फक्त का?
हां.
जेवण नाही का?
असं काय बोल राहिले तुम्ही?
म्हणजे साखळी उपोषण आहे का कसं आहे?
आमरण आहे, आमरण.
आमरण आहे का?
हा.
तुम्हाला अभिनंदन तुमचं, इतके दिवस तुम्ही उपाशी राहिल्याबद्दल.
हा.
मग आता आता आमचा निरोप मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवा ना.
मुख्यमंत्री फोन नाही घेणार ना.
हा, नाही घेणार का? बर.
कोणापर्यंत घ्यायचं कोणा डबल?
अहो
दानवे मला पाठवू का तिथं दानवेला, रास दानवेला
आता ते ते नाही येऊ राहिले ना स्थानिक नेते.
कोणी देणार का?
तुम्हाला कसं काय माहिती पडलं हे?
अर्ज बोल पाठवू का?
अर्जुन भाऊ नको, ते त्याचा विषय नाही तो.
आपला लोणीकरला
नाही नाही, मला एक एक म्हणायचं, आता सगळं मुख्यमंत्र्यापाशी गुतेले, बाकी या लोकांचा विषय राहिलेला नाही. तुम्हाला तिथं काय करता येईल ते करा.
मुख्यमंत्रीचा बाहेर गेला ना,
हां
अजितदादा त्याची फाईल काढल्यामुळं ते बाहेर गेला. ते आल्यावर मग तुम्हाला मी फोन करू का?
हां चालतं. कधी येणार आहे ते?
त्याला दोन तीन दिवस लागून यायला, मग मी आल्यावर तुम्हाला खबर देतो.
मला मला भेटायला नंतर या उपोषण सोडायला, पण अगो अगोदर त्याची भेटून आमचं मग काम मार्गी लावा मग. हा
एक काम करा,
हां
तुम्ही उपोषण सोडून द्या आणि मग मुख्यमंत्र्याला भेटायला चला.
काय गड्या, असं ज्याचा कटाळा त्याचाच वानोळा आहे.
काय म्हणून तुम्हाला नागपूरहून फोन आला होता आणि तुम्हाला काय म्हणे समोरचा?
नमस्कार. आमचे गुरुवर्य महाराज गेल्या एकोणीस दिवसापासून आमरण उपोषणासाठी बसलेले आहे. एक सुरेश दादा नावानी नागपूरहून एक फोन आला, तेव्हा तुम्ही उपोषण मागं घ्या, तुमची मुख्यमंत्र्याशी भेट करून देतो, तुमची सहकार मंत्र्याशी भेट करून देतो, असे बोलून आमच्या उपोषणकर्त्यांची दिशाभूल कर करत आहे व महाराजांना म्हणतात की तुम्ही उपोषण चांगल्या पद्धतीने करतात पण तुमच्या पाठीमागचे चोट्टे आहात. म्हणजे हा हे जे बोलणारे व्यक्ती हे कोण आहेत याची पोलीस प्रशासनाने दखल घेऊन यांना तात्काळ जेरबंद करणार करावा, अन्यथा या संदर्भात या रामनगर साखर सहकारी साखर कारखाना कारखाना कृती समितीच्या वतीने आम्ही या व्यक्तीचा जाहीर निषेध करतो आणि अशाच लोकशाही मार्गाने चालणाऱ्या उपोषणाला बदनाम करणाऱ्या लोकांना पोलीस प्रशासनाने धडा शिकवला पाहिजे. आणि उपोषण ची जी मागणी आहे आमची, कारण की मूळ मूळ मार्ग आमचा रस्ता कारखान्यातून बाहेर बाहेर गेला पाहिजे आणि कारखाना शेतकऱ्याच्या हितासाठी आला पाहिजे, कारण की शेतकऱ्याच्या हितासाठी कारखाना आला तर शेतकरी जगणार आहे, ही आमची मूळ मागणी आहे.
हा व्यक्ती कोण होता काही समजलं तुम्हाला आतापर्यंत?
या व्यक्तीचा आम्हाला काहीच माहिती नाही आहे, कारण की त्यांचा एक नंबर आहे पंच्याण्णव एकोणऐंशी चोपन्न सत्तावन्न एकोणनव्वद हा नंबर आहे त्यांचा. हे कोण व्यक्ती आहेत हे आम्हाला माहिती नाही. याची पोलीस प्रशासनाला विनंती आहे की यांनी हा शोधून व्यक्ती याला कठोर कारवाई करण्यात यावं याची याच्यावर.